ही कथा ऐकणारा कधीच गरीब राहणार नाही.
मित्रांनो, एकच वाक्य लक्षात ठेवा. आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी कथा जी ज्यानं एकदा पूर्ण ऐकली त्याच्या पाठीमागचं दारिद्र्य, संकट, दुःख, अपयश आणि घरातील काळोख गणपती बाप्पा स्वतः त्याच्या आयुष्यातून दूर करत जातात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. आणि हो, अशा दिवशी केलेलं तुमचं छोटंसं सबस्क्राईब, लाईक सुद्धा पुण्याचंच काम करतं. आता खरी कथा सुरू होते. प्राचीन काळी एका विशाल अरण्यात डोंगरांच्या कुशीत वसलेलं एक लहानसं पण अत्यंत पवित्र असं गाव होतं. त्या गावात राहत होता सूर्यकांत नावाचा एक अत्यंत गरीब, दुर्दैवी पण मनाने अतिशय चांगला मनुष्य. घरात आईवडील नाहीत, कुटुंब नाही, नातेवाईक नाहीत. फक्त एक मोडकळीस आलेली झोपडी आणि अखंड चालणारी भूक. त्याच्या हाताला कसलीच कामगिरी लागत नव्हती. कधी विहिरीतून पाणी भरायचं, कधी ओझी उचलायची, कधी कुणाच्या बैलांना पाणी द्यायचं, पण तरीही रोज रात्री तो उपाशीच झोपायचा. एका रात्री स्वतःशी बोलत तो म्हणाला, हे देवांनो, मी असा किती वर्ष जगू? माझ्या आयुष्यात आनंदाचा, सुखाचा, प्रकाशाचा एकही दिवस येणार नाही का? आणि त्या रात्री त्या अंधाया झोपडीत झोपताना त्याच्या डोळ्यात अश्रू होते. पुढच्या दिवशी होती संकष्टी चतुर्थी. त्या दिवशी लहानापासून मोठ्यापर्यंत गावातील सगळेजण गणपतीची उपासना करत. पण सूर्यकांतकडे ना पूजा करण्यासाठी अवजारे, ना फळं, ना धूप, ना दिवा, काहीच नव्हतं. तरीही त्याच्या मनात एकच भावना होती, बाप्पा, तुमच्याशी बोलायला मला काही लागत नाही. माझ्या कोरड्या मनातली प्रार्थना स्वीकारा. एक क्षणासाठी त्याचं मन खचलं, पण लगेच उठून तो जंगलात गेला आणि तिथं त्याला दीर्घकाळ विस्मृतीत गेलेलं एक प्राचीन गणेश मंदिर दिसलं. मंदिर मोडकळीस आलं होतं, गवत वाढलं होतं, धूळ भरलं होतं, पण जणू गणपतीची मूर्ती त्याच्या येण्याचीच वाट पाहत होती. तो मंदिरात शिरला. सूर्यकांत थरथरत म्हणाला, बाप्पा, माझ्याकडे काही नाही, पण माझ्याकडे माझंच मन आहे. आज संकष्टी आहे, पण मी उपास कसा करू? माझ्याकडे खायला नाही तर उपाशी कसा राहू? अचानक मंदिरात एक मंद वारा आला आणि त्याला एक क्षण वाटलं, जणू मूर्तीतून बाप्पा त्याच्याशी बोलताहेत. विघ्नहर्ता गणेश म्हणाले, सूर्यकांत, भक्ती वस्तूंनी होत नाही, भक्ती होते ती मनानं. तू उपाशी राहिलास म्हणजे उपास झाला. तू मनापासून प्रार्थना केलीस म्हणजे पूजा झाली.
सूर्यकांतच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. तो म्हणाला, बाप्पा, माझं जीवन इतकं कठीण का आहे? दरिद्रता का सुटत नाही? कितीही कष्ट केले तरी यश का मिळत नाही? गणपती म्हणाले, संकष्टीचा अर्थ माहितेय का तुला? संकट दूर करणारा दिवस. पण संकट दूर तेव्हाच होतं जेव्हा मन मोकळं होतं. तू आतमध्ये नाउमेद आहेस आणि म्हणूनच बाहेर अडथळे उभे राहतात. सूर्यकांत म्हणाला, मग बाप्पा, मला काय करावं? गणेश म्हणाले, आजचा दिवस तुझ्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी आला आहे. पण तुला तीन गोष्टी कराव्या लागतील. एक, प्रामाणिकपणे उपास. दोन, कोणालाही अश्रू आणणार नाही अशी कृती. आणि तीन, जे आहे ते मानून पुढे चालत राहणं. हे तीन पूर्ण केलेस तर मी तुझ्या आयुष्यातील दरिद्रता स्वतः दूर करीन. सूर्यकांतने हात जोडले. तो म्हणाला, बाप्पा, माझ्याकडे काही खायला नाही, पण तरीही मी उपास करीन आणि मी कोणालाही दुखवणार नाही. तो मंदिराबाहेर पडला. दिवस भूक सहन करत गेला. संध्याकाळी आकाश केशरी झालं आणि उपास पूर्ण करण्याची वेळ आली. तेव्हा तो पुन्हा मंदिरात गेला. अचानक त्याला मंदिराच्या मागे रडण्याचा आवाज आला. तो धावत गेला. तिथं एक गरीब वृद्ध स्त्री पडली होती. तिला भूक लागली होती आणि ती म्हणत होती, कोणी आहे का? एक घास मिळेल का? सूर्यकांत स्वतः उपाशी होता, पण गणपतीची शिकवण त्याला आठवली, कोणालाही अश्रू आणू नयेत. तो तिच्या बाजूला बसला आणि म्हणाला, आई, माझ्याकडे खायला काही नाही, पण माझा उपास मी तुझ्यासाठी मोडतो. तू माझ्या पुढे खा. तेव्हा जणू आकाशातून प्रकाश आला. मंदिराच्या आतून घंटा वाजल्यासारखी जाणवली. वृद्ध स्त्री हसली आणि पुढच्या क्षणी तिचा चेहरा बदलू लागला. ती रूपांतरित होऊ लागली आणि सूर्यकांत आश्चर्याने मागे झाला. ती कोण साधी स्त्री नव्हती, ती होती स्वतः पार्वती माता. पार्वती माता म्हणाल्या, सूर्यकांत, तुझं मन सोन्यासारखं आहे. तू स्वतः उपाशी असताना दुसऱ्याला अन्न दिलंस, म्हणूनच तुझं आयुष्य आता बदलणार आहे. बाप्पानं तुला पाहिलंय आणि आम्ही तुला मार्ग दाखवू. सूर्यकांत घाबरून म्हणाला, आई, माझ्यावर इतकी कृपा का? पार्वती म्हणाल्या, कारण तू मनाने पवित्र आहेस. आज संकष्टी आहे आणि बाप्पाची कृपा त्या भक्तावर होते जो स्वतःचं सुख विसरून दुसऱ्याचं दुःख कमी करतो. आणि तेवढ्यात मंदिराच्या आतून गर्जनासारखी पण मधुर स्वरातली ध्वनी आली, सूर्यकांत, तुझं संकट आज संपलं. हाच होता विघ्नहर्ता गणेशा. त्यांचा आवाज ऐकून सूर्यकांत थरथरला.
ते म्हणाले, तू आज जे केलं त्यानं तुझं नशीब पालटलं आहे. आता तू तयार हो. तुझ्या जीवनात जे घडणार आहे ते तुला चकित करील. त्या क्षणी मंदिराभोवती झुळूक फिरली. आकाश निळ्या तेजानं उजळलं आणि सूर्यकांतने अनुभवला जणू गणपती बाप्पा प्रत्यक्ष त्याच्या समोर उभे आहेत. वातावरणात असा दिव्य सुवास पसरला होता की सूर्यकांतला भीती, भूक, थकवा काहीच जाणवत नव्हतं. गणेश म्हणाले, सूर्यकांत, तुझ्या हृदयातली निर्मळता आम्हाला जाणवली. तू इतरांसाठी आपल्या उपाशीपणाला तोड दिलंस. त्यामुळे आता मी तुला संकटातून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवतो. सूर्यकांत थरथरत म्हणाला, बाप्पा, मी आयुष्यात कधी तुमच्याकडून काही मागितलं नाही, पण मला माझ्या आयुष्यातील दरिद्रता संपवायची आहे, अपमान संपवायचा आहे. लोक मला तुच्छ मानतात, कोणी काम देत नाही, घर मोडकळीला आलंय. मी कुठून सुरुवात करू? त्यावर गणेश हसले. डोळ्यांतून प्रेमाचा प्रकाश झळकवत म्हणाले, सूर्यकांत, मनुष्याचे नशीब बदलण्याची पहिली गोष्ट म्हणजे त्याचं धैर्य. तू धैर्यानं वागलास, तू दुसऱ्याची भूक मिटवलीस, तू कुठेही हार मानली नाही. त्यामुळे तुला आता मी एक गुपित सांगतो. सूर्यकांत लक्षपूर्वक ऐकू लागला. गणपती म्हणाले, या जंगलाच्या पलीकडच्या दरीत एक प्राचीन दगड आहे, विघ्नेश्वरी शिला. हजारो वर्षांपूर्वी देवांनी संकटात असलेल्या मानवांसाठी ठेवलेली. ज्याला ती शिला सापडते त्याचे आयुष्यातील मोठमोठे अडथळे एका एका विटेसारखे कोसळतात. पण त्या शिलेला पोहोचण्यासाठी मन पवित्र असावं लागतं. लोभ, राग, स्वार्थ, क्रोध या भावना त्या वाटेवर चालणाऱ्याला पराभूत करतात. पण ज्याच्या अंतःकरणात शांतता असते त्याला ती शिला स्वतः मार्ग दाखवते. सूर्यकांत अचंबित झाला. त्याने विचारलं, बाप्पा, मला ती शिला मिळेल का? गणेश म्हणाले, तू मनानं पवित्र आहेस, त्यामुळे तुला ती मिळू शकते. पण सूर्यकांत, लक्षात ठेव, हा प्रवास तुझ्या शरीराचा नाही, तुझ्या मनाचा आहे. सूर्यकांत म्हणाला, मी तयार आहे बाप्पा, काहीही करेन, फक्त माझ्या आयुष्यात प्रकाश येऊ द्या. गणेशानं त्याच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाले, उद्या सूर्योदयाच्या आधी या मंदिरात परत ये. मी तुला पहिला संकेत देईन. दृश्य शांत झालं, प्रकाश मंदावला आणि देवतांचे स्वर विरले. सूर्यकांत मंदिराच्या बाहेर आला.
तेव्हा त्याच्या मनात एक वेगळीच ऊर्जा होती. पहिल्यांदा त्याला वाटलं, त्याच्या आयुष्यात एक बदल सुरू झाला आहे. तो झोपडीत परतला, पण ती झोपडीही अचानक त्याला वेगळीच भासत होती. जणू त्याच्या दुःखांचं वजन आता कमी झालं होतं. त्या रात्री त्याला झोप लागली. बऱ्याच वर्षांनंतर अत्यंत शांत झोप. दुसऱ्या दिवशी पहाटेच्या आधीच तो उठला, स्नान करून मनात बाप्पाचं नाव घेऊन मंदिरात पोहोचला. मंदिराभोवती दाट धुके होतं. अचानक धुकं बाजूला होऊ लागलं आणि त्याच्या समोर पुन्हा तेच दिव्य तेज, गणेशा प्रकट झाले. त्यांनी म्हटलं, सूर्यकांत, हा तुझ्या प्रवासाचा पहिला संकेत. जंगलाच्या मध्यभागी एक नाळीसारखं पवित्र सरोवर आहे. त्या सरोवरात एक जुनी काठी तरंगत असते. ती काठी जिथं थांबते तिथून तुझी वाट सुरू होते. पण सूर्यकांत, त्या सरोवरात भ्रम उत्पन्न करणारी शक्ती आहे, जे मनातील शंका वाढवते. तू स्वतःला हरवतोस की सापडतोस हे त्या क्षणी ठरतं. सूर्यकांतने निर्धाराने उत्तर दिलं, बाप्पा, मी भीतीला माझ्यावर राज्य करू देणार नाही. गणेशाची मुद्रा गंभीर झाली. ते म्हणाले, लक्षात ठेव सूर्यकांत, भीती ही तुझी पहिली परीक्षा आहे. आणि देव अदृश्य झाले. सूर्यकांत लगेच जंगलाच्या दिशेने निघाला. पक्ष्यांचे आवाज येत होते, हवा थंड होती. पण जशी तो जंगलाच्या मध्यभागी पोहोचला तसं वातावरण बदलत गेलं. वारा अधिक वेगानं वाहू लागला. झाडं विचित्र आवाज करू लागली. पण सूर्यकांत मनात सतत म्हणत होता, बाप्पा माझ्यासोबत आहेत. काही वेळाने तो त्या पवित्र सरोवरापाशी पोहोचला. पाणी शांत, पण भेसूर शांत. जणू त्याच्या आत काहीतरी दडलेलं होतं. तो पाण्याकडे पाहत होता. अचानक काठी पाण्यावर तरंगताना दिसली, पण ती काही वेळ सरळ गेली, मग अचानक फिरली, मग पुन्हा एका दिशेने सरकली. सूर्यकांत गोंधळला. त्याच्या मनात आवाज आला, ही भ्रमशक्ती आहे. त्याने डोळे मिटले, खोल श्वास घेतला आणि मग शांतपणे पाण्याकडे पाहिलं. आणि त्याचवेळी काठी अचानक एका दिशेला थांबली, उत्तरेकडे. सूर्यकांतला जाणवलं, हा संकेत आहे. तो त्या दिशेने चालू लागला. वाट कठीण होत गेली. कधी दाट वेलींनी अडवली, तर कधी विचित्र आवाजांनी मन डळमळलं. पण गणपतीचे शब्द आठवत तो पुढं जात होता. एक टप्प्यावर त्याला असं वाटलं की कुणीतरी त्याच्या मागे चालत आहे. पावलांचे आवाज. तो वळून पाहतो, कोणीच नाही. पण आवाज वाढतच जातो. अचानक त्याच्या कानात एक घुमणारा आवाज आला, तुझ्यात क्षमता नाही, परत फिर, तू अयशस्वी होशील. हा दुर्जन शक्तींचा आवाज होता. सूर्यकांतच्या पायांना थरथर आल्यासारखं झालं. तो अंधुकपणे म्हणाला, बाप्पा, मला शक्ती द्या. आणि त्या क्षणी जणू कोणी कानात कुजबुजल्यासारखं जाणवलं, भीती ही फक्त भ्रम आहे सूर्यकांत. त्यानं पुढे पाऊल टाकलं. जशी जशी भीती वाढत गेली तसतसं त्याचं धैर्य अधिक दृढ होत गेलं. शेवटी एका मोठ्या खडकासमोर तो थांबला. खडकावर अस्पष्ट अक्षर दिसत होती, जणू कोणीतरी कोरलेली, पण काळानं मिटलेली. अचानक ती अक्षरं उजळू लागली आणि आवाज आला, परीक्षा एक पार केलीस सूर्यकांत. तो घाबरून बाजूला झाला. पुढच्या क्षणी गणपतीचा दिव्य स्वर दरीभर घुमला, आता दुसरी परीक्षा, लोभाची. सूर्यकांत आश्चर्याने आजूबाजूला पाहू लागला, पण काय दिसलं? अचानक त्याच्या समोर सुवर्ण भांडार उभं होतं. सोने, रत्ने, दागदागिने, संपत्ती, आयुष्यात कधीच न पाहिलेलं वैभव. त्याच्या मनात आवाज आला, हे घ्या, तुमचं आयुष्य बदलून जाईल. पुढे जाण्याची गरज नाही, इथूनच थांबा. सूर्यकांत थबकला. हा मोह मोठा होता. त्याच्या मनात संघर्ष सुरू झाला. हे घेऊ का? नाही, हे भ्रम आहे. बाप्पाने सांगितलं होतं, लोभाची परीक्षा. तो स्वतःशीच बोलत म्हणाला, माझं नशीब सोप्यानं पालटणार नाही. मला मेहनत, भक्ती आणि सत्य होय. तो त्या सोन्याकडे पाहतो, पण एकही पाऊल जवळ टाकत नाही. आणि अचानक ते संपत्तीचं भांडार धुरामध्ये विरून गेलं. पुन्हा खडक उजळला आणि गणपतीचा आवाज आला, सूर्यकांत, तू दुसरी परीक्षा जिंकलीस. सूर्यकांतच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तो म्हणाला, बाप्पा, मी पुढं जाण्यास तयार आहे. गणेश म्हणाले, आता शेवटच्या परीक्षेकडे जा, स्वतःवरच्या दोषांचा सामना. आणि ती परीक्षा सर्वात कठीण आहे. सूर्यकांत जोरात श्वास सोडतो आणि पुढील प्रवासासाठी पावलं टाकतो. सूर्यकांत खडकाजवळून पुढे चालू लागला तसं दरीचं रूप बदलू लागलं. प्रकाश मंदावत गेला. झाडांची आकृती विचित्र झाल्यासारखी भासत होती, जणू निसर्ग स्वतः त्याची पुढची परीक्षा घेण्यासाठी सज्ज झाला होता. हवा थंड, ओलसर आणि जड झाली होती. अचानक संपूर्ण वातावरणात शांतता पसरली. इतकी शांतता की सूर्यकांतला स्वतःच्या हृदयाचे ठोके ऐकू येऊ लागले. काही अंतर चालल्यानंतर त्याच्या समोर एक मोठं प्रचंड दगडी आरसं उभं राहिलं. इतकं विशाल की ते आकाशाला भिडल्यासारखं दिसत होतं. त्यानं कधीच असं आरसं पाहिलं नव्हतं. त्याने अलगद हात ठेवला आणि क्षणात आरशाचं पृष्ठभाग पाण्यासारखं हललं. अचानक त्यात त्याचाच प्रतिबिंब दिसलं, पण ते त्याला ओळखीचं नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावर राग, असंतोष, हार, दुःख अपराधीपणा जे त्याने वर्षानुवर्ष मनात दाबून ठेवलं होतं, ते सगळं त्या प्रतिबिंबात स्पष्ट दिसत होतं. आणि त्या क्षणी एका गंभीर, घुमणाऱ्या आवाजात गणपतीचा स्वर ऐकू आला, सूर्यकांत, ही आहे तुझी तिसरी आणि सर्वात कठीण परीक्षा, स्वतःशी सामना. मनुष्य दुसऱ्यांविरुद्ध लढतो, पण स्वतःच्या दोषांना पाहणे आणि त्यांना मान्य करणे हे सर्वात कठीण आहे. सूर्यकांतच्या शरीरात शहारा उठला. त्याने त्या प्रतिबिंबाकडे पाहिलं आणि अचानक त्या प्रतिबिंबानेच बोलायला सुरुवात केली. तू स्वतःला कितीही चांगला समज, पण वर्षानुवर्ष तू स्वतःवर दया करत आलास. लोकांनी मदत केली नाही म्हणून तू स्वतःलाच दोष देत राहिलास. प्रत्येक वेळी अपयश आलं की तुझा विश्वास ढळत राहिला. तू राग धरला आहेस तुझ्या बालपणी ज्यांनी तुला मदत केली नाही त्यांच्यावर. तू स्वतःला कमी समजतोस आणि म्हणूनच तुझं नशीब कमी झालं. सूर्यकांत मागे सरकला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो ओरडून म्हणाला, नाही, मी तसला नाही. मी दोष नाही केला. पण त्या क्षणी प्रतिबिंब म्हणालं, तू स्वतःलाच नाकारतो आहेस. सत्यापासून दूर पळणं हीच सर्वात मोठी कमजोरी आहे. सूर्यकांत. त्याच्या कानात शब्द घुमू लागले. कमजोरी, अपयश, निराशा, राग, तक्रार. त्याचं डोकं जड होऊ लागलं, जणू कोणीतरी आतमध्ये हजारो आवाजात बोलत होतं. अचानक त्याच्या भोवती धुराचं वादळ उठलं. त्या वादळातून त्याच्या आयुष्यातल्या प्रसंगांचे आवाज येऊ लागले. लोकांची चेष्टा, मिळालेल्या टोमणे, उपाशी दिवस, मित्रांनी केलेली फसवणूक आणि त्याचे स्वतःचे अपयश. सूर्यकांत कोसळला. त्याला वाटलं, मी खरंच इतका दुर्बल आहे का? पण तेवढ्यात दरीभर मंद पण दृढ स्वर झाला, उठ सूर्यकांत. हा गणेशाचा स्वर होता, प्रेमानं भरलेला पण सामर्थ्यानं ओतप्रोत. सूर्यकांत किंचित हलला. गणेश पुढं म्हणाले, तू स्वतःला ओळखलं नाही तर तू इतरांना किंवा जगाला कधीच जेतेल. ही तुझी सावली नाही, ही तुझी आतली वेदना आहे. तिच्यापासून पळून जाऊ नको, तिला स्वीकार. सूर्यकांत उठण्याचा प्रयत्न करतो, पण प्रतिबिंब पुन्हा म्हणतं, तू कधी स्वतःला माफ केलंस का? तू स्वतःला केवळ गरीब मानलंस, पण कधी आपल्या आत्म्याचं सामर्थ्य पाहिलंस? तू स्वतःकडून अपेक्षा ठेवायला घाबरलास. सूर्यकांतचे हात थरथरत होते. तो म्हणाला, हो हो, मला भीती वाटत होती. मला वाटायचं काहीच होणार नाही. मला लोकांचा तिरस्कार वाटायचा.
मला वाटायचं नशीबच माझं शत्रू आहे. मी हार मानायला शिकलो होतो. मी स्वतःला लपवत आलो, पण आता नाही. त्याने जोरात श्वास घेतला आणि म्हणाला, हो, मी कमकुवत होतो, पण तेच माझं खरं रूप नाही. मी प्रयत्न करेल, मी बदल करेन. आणि त्या क्षणी वायासारखा प्रकाशाचा एक फवारा त्याच्या भोवती फिरू लागला. गणपतीचा दिव्य आवाज घुमला, हीच ती सत्याची पहिली ज्योत, स्वीकार. ज्याने स्वतःला स्वीकारलं त्याची शक्ती उलगडते. आरशातील प्रतिबिंब शांत झालं. त्याचा चेहरा मृदू झाला आणि हळूहळू तोच प्रतिबिंब उजळू लागलं आशेच्या प्रकाशानं. सूर्यकांत स्तब्धपणे पाहत होता. त्याच्या समोरचं त्याचं प्रतिबिंब आता वेगळं होतं, मजबूत, निर्धाराने भरलेलं, विश्वासानं उजळलेलं. अचानक त्या आरशावर एक तेजस्वी प्रकाशपुंज फिरला आणि आरसाच तडाख्यानं फुटला. पण काचेचे तुकडे जमिनीवर पडले नाहीत. ते लहान लहान प्रकाशकणांसारखे आकाशात विरून गेले. दरीभर घुमणारा आवाज आला, परीक्षा तिसरी पूर्ण. सूर्यकांतच्या अंगावर रोमांच उठले. त्याला एक हलकं, मुक्त झाल्यासारखं वाटलं. त्या क्षणी गणपतीचा दिव्य स्वर पुन्हा उमटला, सूर्यकांत, फक्त बाहेरचं नव्हे तर आतलं अंधार जिंकणं हीच खरी संकष्टी. तू जिंकलास. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. सूर्यकांत म्हणाला, बाप्पा, माझं मन आज पहिल्यांदा रिकाम नाही. आज ते प्रकाशानं भरलंय. गणेशा पुढं म्हणाले, आता तुझ्या प्रवासाची सर्वात महत्त्वाची पायरी सुरू होते. विघ्नेश्वरी शिला आता तुला दिसू लागेल. पण तिच्या जवळ जाणं हे शेवटचं आणि अत्यंत पवित्र कार्य आहे. फक्त मन शुद्ध असेल तरच ती स्पर्शाला शक्ती देते. तिच्या अग्नीजवळ खोटेपणा, संशय, राग काहीच टिकत नाही. सूर्यकांत पुढं चालायला लागतो तसं दरी उजळू लागते. आकाशात हलका सोनेरी प्रकाश पसरतो आणि दूरवर एका डोंगराच्या माथ्यावरून धवल तेज चमकू लागतं, जणू तोच विघ्नेश्वरी शिलाचा प्रकाश होता. सूर्यकांत त्या दिशेनं हात जोडतो आणि म्हणतो, बाप्पा, आता मी तयार आहे. आणि तो त्या डोंगराच्या दिशेनं अंतिम प्रवासाला निघतो. श्वासात प्रार्थना, डोळ्यात प्रकाश आणि मनात एकच भावना. त्या क्षणी मंदाराच्या मनात एकच ध्यास होता, ही संधी मी हुकवणार नाही. यावेळी माझ्या जीवनाला मीच योग्य दिशा देणार. त्याने प्रभुगणरायासमोर हात जोडले आणि म्हणाला, गणराया, माझ्या आईने भुकेले पोटी, मनात असे दुःख असतानाही केवळ तुमच्यावरच्या विश्वासाने व्रत पाळले. तिच्या त्या भक्तीमध्ये कुठेही ढोंग नव्हते. तिच्या मनात एकच इच्छा होती, तिच्या लेकरांचे, घरचे आणि माझ्या भविष्यातील जीवनाचे रक्षण व्हावे. आज जर तुम्ही मला या कठीण प्रसंगी साथ दिलीत तर मी पुन्हा कधीही डगमगणार नाही. मंदार बोलून संपवतो तोच त्या मंद प्रकाशातून पुन्हा एकदा तेज उसळले आणि गणेश देव प्रकट झाले. त्यांचा आवाज यावेळी थोडा अधिक गंभीर, पण त्याचवेळी प्रेमाने भरलेला होता. मंदारा, तुझ्या आईची भक्ती माझ्यासाठी केवळ पूजा नव्हती, ते प्रेम होते. तिच्या पोटात भूक असली, तिच्या ओठांवर वेदना असल्या तरीही तिने मला दोष दिला नाही, असंतोषाचा एकही शब्द उच्चारला नाही. असा भक्त माझ्यासाठी अत्यंत वंदनीय असतो. म्हणूनच मी निर्धारपूर्वक सांगतो, तुझ्या घरावरचे संकट आज खऱ्या अर्थाने संपले आहे. मंदार आश्चर्याने विचारतो, देवा, पण हे संकट कसे दूर होणार? आपण संकेत दिला, पण मार्ग काय? गणराया हसले. मार्ग त्या व्यक्तीलाच दिसतो जो चालण्याची तयारी ठेवतो. ऐक मंदारा, मी तुला मार्ग दाखवतो, पण तुझी पावले तू पुढे टाकायची आहेत. आत्ता या क्षणी गावाच्या मध्यभागी असलेल्या कुंडलिंग नदीचा प्रवाह अडखळत चालला आहे. लवकरच नदीला पूर येईल आणि त्या पुरामुळे गावातील बहुतेक घरांना, पिकांना, जनावरांना मोठं नुकसान होणार आहे. पण जर तू आत्ता धावत जाऊन ग्रामसभेला सतर्क केलंस आणि सगळ्यांना वेळेत सुरक्षित स्थळी नेलं तर गाव वाचेल. लक्षात ठेव, देव संकट टाळू शकतो, पण माणसाने कृती करावी लागते. मंदाराच्या डोळ्यात चमक आली. देवा, मी तयार आहे, पण मी एकट्याने कसे करणार? माझे शब्द लोकांना पटतील का? गणराया म्हणाले, तू फक्त सत्य सांग. सत्याला जोर लावावा लागत नाही, ते स्वतःचं सामर्थ्य घेऊन येतं. हे सांगून गणेश देवांनी उजव्या हाताने आशीर्वाद दिला आणि प्रकाश हळूहळू अदृश्य झाला. मंदार धावतच गावाकडे गेला. रस्त्यात त्याला अनेक लोक भेटले. काहींनी त्याची अवस्था पाहून विचारले, अरे मंदारा, एवढा घाईत का? तो श्वास घेत म्हणाला, ऐका, नदीला पूर येणार आहे. आपण लगेच सगळे सुरक्षित जागी जावं लागेल. काहींनी त्याच्यावर विश्वास ठेवला, पण काहींनी टोमणे मारले, अरे तू कधी कुठे दिसतोस? तुझं म्हणणं आम्ही का ऐकावं? मंदाराने शांतपणे सांगितलं, मी खोट बोलत नाही. जीव वाचवायचं काम आहे, वादाला वेळ नाही. त्याच्या निर्धारामुळे गावक्यांना त्याचे शब्द गंभीर वाटू लागले. काही जण धावून नदीकडे गेले आणि पाहिले की प्रवाह खरोखरच उग्र झाला होता. लगेच ढोल वाजवून गावात सगळ्यांना कळवण्यात आलं. लोकांचे कुटुंब, जनावरे, महत्त्वाच्या वस्तू सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्या. थोड्याच वेळात लाटांचा तडाखा धोकादायक पातळीला पोचला आणि नदी काठ सोडून आत येऊ लागली. पण आता गाव तयार होता. मंदाराच्या धडपडीमुळे, गणरायाच्या सूचनेमुळे आणि त्याच्या आईच्या भक्तीमुळे गाव वाचलं होतं. गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी मंदाराकडे पाहिलं आणि म्हणाले, बाळा, आज तू संपूर्ण गावाचा जीव वाचवलास. तुझं नाव आम्ही विसरणार नाही. मंदार गहिवरून म्हणाला, मी काही केलं नाही. माझ्या आईच्या भक्तीचा आणि गणरायाच्या कृपेचा हा चमत्कार आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे त्याची आई देवाच्या मूर्तीसमोर बसून म्हणाली, गणराया, माझ्या लेकराला इतकं धैर्य दिलंस, आमच्या घरावरची दारिद्र्याची सावली दूर केलीस. यासाठी मी तुला किती वंदन करू? त्या समयी मंदाराने मागून आईच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आई, आता आपलं आयुष्य बदलणार आहे. आई म्हणाली, कसं रे होणार बदल? मंदार हसून म्हणाला, देव कृपा करतो, पण आपल्यालाही परिश्रम करावे लागतात. मी ठरवलं आहे, मी गावातील तरुणांबरोबर मिळून नदीकाठी अडथळे, बंधारे आणि भूसंपादनाचं काम करणार. गावाला पुन्हा कधीही संकट येऊ देणार नाही. आणि हो, मी कामाच्या शोधात शहरात जाणार नाही. इथूच काहीतरी निर्माण करणार. त्याचवेळी पुन्हा एक सौम्य तेज दिसलं. फक्त मंदार आणि त्याची आईच पाहू शकले. गणेशदेव शांतपणे म्हणाले, माझ्या बाळांनो, तुम्ही आता खरं काम सुरू करत आहात. भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही. भक्ती म्हणजे धैर्य, श्रम, सत्य आणि दयाभाव. हे सर्व तुमच्यात आहे. म्हणून मी तुम्हाला कायम हात देईन. त्यावर मंदाराच्या आईने विचारलं, देवा, आता आम्हाला आणखी काय करावं? गणराया म्हणाले, संकष्टी म्हणजे फक्त व्रत नाही. ती स्वतःची शुद्धी, स्वतःचा अभ्यास आणि स्वतःच्या जीवनाला दिलेला नवा आकार आहे. तुमचा मार्ग आता स्पष्ट आहे. पुढे चला. तुमच्यासाठी माझा आशीर्वाद सदैव राहील. प्रकाश मंदावून गेला. मंदार आणि त्याची आई दोघेही अश्रूंनी ओले झाले. पण ते अश्रू भीतीचे नव्हते, ते कृतज्ञतेचे होते. त्या दिवसापासून मंदार गावाचा आधार बनला. त्याच्या घरात दारिद्र्याचा अंधार कधीच परत आला नाही. गावातील लोक आजही सांगतात, संकष्टीच्या त्या पवित्र दिवशी गणरायाने दिलेल्या मार्गदर्शनाने फक्त एक घर नाही, तर संपूर्ण गाव वाचलं. आणि म्हणूनच आजही जेव्हा कुणी संकष्टीचे व्रत श्रद्धेने करतो, मन शुद्ध ठेवतो आणि देवावर विश्वास ठेवून प्रयत्न करतो, तेव्हा गणराया त्यांचं संकट दूर करायलाच प्रकट होतो. कारण.
श्रद्धा असेल, मन निर्मळ असेल आणि कृती खऱ्या अर्थाने केली तर संकष्टीचा एक दिवसही जीवन बदलू शकतो. हीच त्या संकष्टीची खरी शक्ती. मित्रांनो, पूर्ण कथा ऐकल्याबद्दल धन्यवाद.